आदरणीय रामचंद्र महाराज मोरे, आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे, आदरणीय माणिक महाराज मोरे, आदरणीय तुळशीराम महाराज सरकटे, आदरणीय केशवराव नामदेव महाराज, आदरणीय दत्त महाराज कांबळे, आदरणीय गंगाराम महाराज डुंबरे, आदरणीय अध्यक्ष आमचे बाळासाहेब, आमचे आमदार शरदजी सोनवणे, रामशेठ रेपाळे, नगरसेवक व्यासपीठावर उपस्थित असलेले आवटी भोर, अक्षय महाराज भोसले, मोहित शेठ डमाळे आणि त्यांचा मित्रपरिवार, व्यासपीठावरील सर्व पूजनीय सन्माननीय मान्यवर आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम शरददादा सोनवणे असतील, आमचे अक्षय महाराज असतील किंवा आपण सर्व असाल, त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण या भक्तिमय वातावरणामध्ये पुन्हा एकदा येण्याची संधी मला आपण सगळ्यांनी उपलब्ध करून दिली. शरददादांनी सांगितलं की अनंत अडचणीवर मात करत आज मी या ठिकाणी पोहोचलो. मला असं वाटतं की अशा कार्यक्रमांना जात असताना संघर्ष हा अटळ आहे आणि तो संघर्ष करत संघर्षावर मात करत इथं आलो, म्हणून तुकाराम माऊलींचा देखील आशीर्वाद मिळाला आणि तुमच्या सगळ्यांचा देखील आशीर्वाद मिळाला. मी वाचलंय आणि ऐकलंय देखील, तुकाराम महाराजांच्या नावाला यम देखील घाबरायचा. तुकाराम महाराजांची गाथा जेव्हा नदीमध्ये बुडवली गेली त्याच्यानंतर चौदा दिवसानंतर भगवंतांनी ती वर काढली आणि त्या तुकाराम महाराजांच्या गाथेला छपाईसाठी माझ्याकडे तुम्ही एक कोटी रुपये मागितलेले आहात. मी आज आपल्याला व्यासपीठावरनं शब्द देतो की पुढच्या अठ्ठेचाळीस तासात, शरद शरद दादा ऐकताय का, पुढच्या अठ्ठेचाळीस तासात एक कोटी रुपये संस्थांच्या नावावर जमा होतील. आणि नुसते एक कोटी रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. तर आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करत असताना मराठी भाषा म्हणजेच काय, तर तुकोबा माऊलींचं साहित्य आहे, तुकाराम महाराजांचे अभंग आहेत. आणि कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल, त्याचा उल्लेख अक्षय महाराज भोसलेंनी या ठिकाणी केला की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दल्ला दर्जा हा केंद्र शासनाने दिला, दिल्लीश्वराने दिला. याची कारणं दोन होती. पहिलं कारण आणि दुसरं कारण, त्या एक दोन नंबरमध्ये मी जात नाही, पण ज्यावेळी मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे हा पुरावा देण्याची संधी साहित्यिकांना आणि विद्वानांना मिळाली. त्यावेळी ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि तुकारामांची तुकारामांची गाथा या दोन ग्रंथांवर आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी तर अक्षय महाराज त्याच्या पुढे जाऊन आपल्या सगळ्यांची जर परवानगी असेल तर एक धाडस करणार आहे. तुकाराम महाराजांच्या गाथेला छपाईसाठी आणि ती जनसामान्यांसाठी पोहोचवण्यासाठी जे काय करायचंय ते महाराष्ट्र शासन करेल, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत हे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत ई बुक मध्ये आणण्याचा धाडसी निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आज तर वारकीय वारकरी संप्रदायामध्ये आम्ही सगळे कीर्तन ऐकतो, भजन ऐकतो, परंतु माझ्या तुकारामांची गाथा ही परदेशातल्या माणसाला देखील कळली पाहिजे, त्याला देखील उमजली पाहिजे. यासाठी पुढच्या वर्षी पहिला भाग हा तुमच्याशी चर्चा करून ई बुक मध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि याच्यासाठी महाराष्ट्र शासनाला जो काही निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तो आम्ही नक्की उपलब्ध करून देऊ, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. मगाशी शरद दादांनी एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख केला. आज मी राजकारणासाठी इथं आलेलो नाही, फक्त तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजेत यासाठी मी इथं आलोय, परंतु काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये वारकऱ्यांच्या दिंडीला कधीही निधी महाराष्ट्र शासनानं दिलेला नव्हता, ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देण्याचं धाडस केलं. आज देखील इथे येताना मला सांगितलं की माझ्यातर्फे देखील सगळ्यांना शुभेच्छा द्या. माझी दिल्लीमध्ये बैठक असल्यामुळे मी येऊ शकत नाही, परंतु वारकऱ्यांच्या सन्मानासाठी जे जे काय करायचं आहे ते एकनाथ शिंदे करायला तयार आहे, हा निरोप देऊन मला इथे त्यांनी पाठवलेला आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेच असू, ही महाराष्ट्राची संस्कृती जपतो, महाराष्ट्राची संस्कृती पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतं की आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या पारंपरिकता पारंपरिकतेचा आहे आणि संस्कृतीचा आहे. ही संस्कृती म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे, वारकरी म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे जाणणारे आम्ही सगळे असल्यामुळेच अनंत अडचणी असताना देखील या ठिकाणी मी पोहोचलो. परंतु इथं पोहोचण्याची ताकद आपण सगळ्यांनी मिळून मला दिली. मला पहिल्यांदा सांगण्यात आलं पावणे दोन तासात पोहोचू शकता. मी हेलिकॉप्टर सोडून दिलं, गाडीनं निघालो. पुढे आल्यानंतर सांगितलं पावणे तीन तास लागतील, तरी पण मी पुढे निघालो. पुढे आल्यानंतर परत सांगितलं की दोन तास लागतील. मी म्हटलं आता किती तास लागले तरी चालतील, परंतु तुमचं दर्शन घ्यायला मी येणार आहे. त्याच्यामुळे तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा मला असं वाटतं की महाराष्ट्राची संस्कृती नेण्यासाठी फार मोठा मोलाचा ठेवा आहे आणि तोच आशीर्वाद आणि पाठिंबा आणि सहकार्य आम्हाला सगळ्यांना आपण करावं, एवढीच या पवित्र ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो.
आज या त्रिवेणी संगम संगमामध्ये येत असताना, ओतूर गावामध्ये येत असताना शरद दादा तुम्ही भाग्यवान आहात. खरं तर एका आमदाराच्या मतदारसंघामध्ये जर पवित्र ठिकाणं किती आहेत हा जर आकडा काढायचा झाला तर एक नंबरला आमचे शरद दादा सोनवणे येतील. कारण मला असं वाटतं की बाबाजी चैतन्य महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला हा सगळा परिसर असेल, अष्टविनायकांचे दोन गणपती आहेत, म्हणजे किती आमदार भाग्यवान आहे बघा. त्याच्यामुळे त्यांनी केलेली तुमच्यासाठीची मागणी ही कॅबिनेटमध्ये पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या सगळ्यांचा वकील म्हणून मी स्वीकारलेली आहे. शेवटी वारकऱ्यांसाठी जर आम्हाला काय करता आलं, वारकऱ्यांसाठी पुढे जाऊन आम्हाला काही योगदान देता आलं तर तेवढं भाग्य दुसरं कुठचंही आमच्या आयुष्यामध्ये आलेलं नाही. आणि म्हणून कदाचित अनेकांना माहीत असेल, मी ज्या मतदारसंघात निवडून देतो त्या मतदारसंघाला पूर्ण समुद्र किनारा लाभलेला आहे. आमच्याकडनं देखील पंढरपूरला पायी वारीसाठी येणारे अनेक लोक आहेत, परंतु जे आमच्या कोकणातली लोक वारीला पंढरपूरला येत नाहीत त्यांना माऊलींचं दर्शन हे रत्नागिरीतच व्हावं यासाठी सगळ्यात उंच माऊलींची मूर्ती महाराष्ट्रामध्ये पहिली निर्माण करणारा तुमचा सहकारी Uday Samant आहे. याची प्रसिद्धी मी कधी केली नाही. छावा चित्रपट आता आला असेल, शरदजींना माहिती आहे, छावा चित्रपट आता आला असेल, पण महाराष्ट्रातला आणि देशातला सगळ्यात छत्रपती संभाजी महाराजांचा उंच पुतळा दोन वर्षापूर्वी निर्माण करणारा देखील तुमचा एक सहकारी Uday Samant आहे. आणि हे काय प्रसिद्धीसाठी केलं नाही, पुढच्या पिढीच्या समोर आपल्या सगळ्यांचा वारसा राहावा यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि तो पुढे नेण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतंय. आता छोट्या माऊलींनी जी माझ्याकडे मागणी केलेली आहे ती माझ्या तब्येतीच्या पलीकडची आहे, माझ्या आवाक्याच्या पलीकडची आहे, पण एवढंच सांगतो की शरद दादा हे माझ्या अतिशय जवळचे सहकारी आहेत, जवळचे मित्र आहेत. जे तुमच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जाहीरपणानं जर सांगितलं तर आपणच शरद दादाच्या समोर अडचणी निर्माण करू शकतो, त्याच्यामुळे ते जाहीरपणानं सांगत नाही. पण शरद दादा देखील फार मोठ्या ताकदीनं वारकऱ्यांसाठी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी काम करतायत, त्यांचं देखील मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं कौतुक करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, हा माझ्या आयुष्यातला सुवर्ण अक्षरानं ठेवून लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं, लाखो लोकांचं मला इथे आल्यानंतर दर्शन घेता आलं, आशीर्वाद घेता आले, त्याबद्दल देखील तुम्हाला धन्यवाद देतो. आणि भविष्यात माऊलींचा विचार पुढे नेण्यासाठी आमचं सरकार आणि वैयक्तिक उदय सामंत तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय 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 विठ्ठल. आरती करा मंत्री.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. आ झाले समाधान धरी आता उठावी येत नाही नारायण.
झाले समाधान तुमचे धरिले आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
सुरवाडीकपणे येथे सापडले तेने.
सुरवाडिकपणे येथे आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
आता उठावी मना येत नाही
तुका म्हणे भोग गेला निवारला नाग आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
तुका म्हणे भोग गेला
करुणी आरती आता ओ वाळू श्रीपती आजी पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
आता आजी पुरले आ
पहावो सकळा पुण्यवंता तुम्ही बाळा आजी पुरले नवस
आज
धन्य काळ
हा दिवस. तुका आहे टाळे होता सन्निध जवळी आजी पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
तुका होता धन्य पुराले नवस धन्य काळ. प्रेम प्रेमारती गोविंदाते धन्य लोचन
प्रेम सप्रेम आरती गोविंदा ते ओवाळी धन्य धन्य ते लोचन करीती अवलोकन बाळा प्रौढाने.
बाळा प्रौढाने
धन्य धन्य ते लोचन नित्य करीती अवलोकन.
धन्य धन्य लोचन नित्य करते नामा म्हणे केशवा ते धरोनी राहिलो तटस्थे.
हे धन्य धन्य ते लोचन उतरणी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा सेविते साधू संत मनोव्यधला माझा
लोपले ज्ञान जगी इतने नाती कोणे अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान जगे येताने अवतार नाव ठेवले महाकैवल्य
कैवल्य तेजा सेविते साधू संत वेदिला माझा आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबर साम गायन करी आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा सेविते साधू संत
मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा.
प्रगट
गुय बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी टकाची ठेले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत
मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
जडमुड उद्धरिले सकळ जीवासी तारिले होऊन विश्वजनिता अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकारामा.
स्वामी
सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाने अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुळनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु चोखोबरायची आरती म्हणायची.
धामा सच्चिदानंद पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. घालून लोटांगण आता येणे बळे पंढरनाथ पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगिन अनंत पूजन
प्रेमे आलिंगिन. भावे आता येणे बळे पंढरीनाथ.
जवळी राहिला
राहिला तिष्ठत.
पाहता नकळे जयाचा अंत.
तूच हृदयात घालू
विसरून आपला देहपण भाव.
नामेची भुलविला पंढरी राव.
न विचारी याती कुळ ठाव.
लागावया पाव संताचे.
रे वरमाल्या मुच्या हाता.
हिंडावे धुंडावे नलगता.
होय अविनाश सहकारी दाता.
चतुर्भुज सत्ता परिधाते.
होय आवडी सानाथोर.
रूप सुंदर मनोहर.
भक्तिप्रिय लोभाप.
करी आदर याचकपणे.
देवर माल्या मुच्या हाता.
म्हणून शरण झालो संता.
का म्हणे पंढरीनाथा.
नसुडे आता जीवे भावे.
विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई.
विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई.
अकल्प आयुष्य
व्हावे दया
माझी या सकळ हरिचरणासा कल्पनेची कोणी काळी ही संत
बाधा नो
संत मंडळी सुखी असो.
मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वरा न लागू
माझी या विष्णुदासा भाविकासी ज्या मुखे निधान पांडुरंग मागणे देशील पाहे पांडुरंगा.
नामा म्हणित असावे कल्याण. मागणी ते नम्रते आहे तरी या संताशी निर्वी हेची मजली.
आणि तुझे काही न मागे तुझ
तुका म्हणे आता उदार तो होय.
मज ठेवी पायी संताची या ज्ञानदेव तुका ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वासुदेव हरी.
हरी.
माईक द्या माईक.
दत्ता शेठ बांगर यांचा सन्मान देहू संस्थांच्या वतीने होईल. आणि फ्रूट मार्केट जेवढे सदस्य आलेत फ्रूट मार्केटचे, आदरणीय नलावडे साहेब यांनी वर घेऊन यायचंय. शुभम महाराज कांडेकर, अशोक महाराज बोराडे यांनी वर यायचंय. सर्वांचा सन्मान देहू संस्थांच्या वतीने होईल. आदरणीय रंगनाथ आवटी नगरसेवक यांनी वर यायचंय. आणि पुष्पवृष्टी आदरणीय Uday Samant साहेब सगळ्या वारकऱ्यावर पुष्पवृष्टी करणार आहेत. उभे राहा तिथंच. चला साहेब. पुढील सूचना बाबाजी शेठ शिंदे आणि सर्वांचे सन्मान होतील.
या ठिकाणी आज अनेक मान्यवर या ठिकाणी नामयज्ञाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये निवृत्ती भाऊ जगताप भरवस फाटा नाशिक या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत, त्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. अशोक बोरुडे महाराज, दीपक काळे पाटील निमगाव, पानकर सर दहीगाव, बाळासाहेब लोखंडे दहीगाव या सर्व मान्यवरांचा सन्मान होतोय. सप्ताह कमिटीने त्यांचा सन्मान करायचा आहे. विलास लोखंडे दहीगाव तालुका शेवगाव, फोटवाला धर्मशाळा विश्वस्त अशोक शेठ हिंगे, दत्ता पाटील नलवडे, उल्हास शंकर नलवडे अध्यक्ष संकल्प सेवा, नारायण शेठ भोर, दादाभाऊ शेठ पोखरकर, दत्ता शेठ बांगर, प्रमोद भोसले गोदेगाव, बबुल वाहेगावकर, दिलीप महाराज जेगडे, सावता महाराज पालखी सोहळा, रामशेठ थोरात मंचर, नर्मदे हर परिवार घोडेगाव, सतीश जाधव अशोक घोडेकर, शुभम महाराज कांदेकर, कैलास महाराज सुकरे ही आदी करून मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सन्मानासाठी चला, ज्यांचा सत्कार झाला त्यांनी खाली व्हा. ज्या मंडळींचा सत्कार झालाय या सन्मानाचा मान्यवरांनी स्वीकार करायचा आहे. जगद्गुरु तुकाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी संध्या वैकुंठ गमन.